दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात गुन्हेगारी काही केल्या थांबण्याचे नाव घेत नाहीये. शहरात चोरी, दरोडा, खून अशा नवनवीन घटना दररोज उघडकीस येत आहे. त्यातच सातपूर police स्टेशन हद्दीतून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सातपूर police स्टेशन हद्दीतील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळील HDFC ATM शोरूमजवळ सोमवारी रात्रीच्या सुमारास एका युवकाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. यामुळे परिसरात एकच हाहाकार माजलाय. महेंद्र प्रकाश सारकी असे या मृत युवकाचे नाव असून युवकावर चाकूने वार करत हत्या करण्यात आली आहे. हत्यानंतर मारेकरी पसार झाले असून या हत्येमागचं कारण काय हे अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेबाबत माहिती मिळताच police घटनास्थळी दाखल झाले होते. या प्रकरणी अधिक तपास police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, सीताराम कोल्हे, वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे यांच्यासह पथक करीत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.